चंद्रपूरमध्ये शुक्रवारी अजित पवार गटाचे नेते व अहेरीचे आमदार धर्मरावबाबा अत्राम यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. भाग्यश्री हलगेकर या अहेरीचे आमदार धर्मरावबाबा अत्राम यांच्या कन्या आहेत. अत्राम म्हणाले, जे माझ्या खुर्चीवर बसण्याचं पाहतील त्यांना बाजूला करण्याचं काम मी करेल. चंद्रपूरमध्ये शुक्रवारी अजित पवार गटाचे नेते व अहेरीचे आमदार धर्मरावबाबा अत्राम यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. त्यांची मुलगी भाग्यश्री हलगेकर ही त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा आहे. आता या चर्चांनंतर धर्मरावबाबा अत्राम संतापले. इतर पक्षाची फोडाफोडी करणारा शरद पवारांचा पक्ष आता माझं घरच फोडत आहे, अशी जोरदार टीका त्यांनी केली. शरद पवार गट हा माझ्या मुलीला हाताशी धरून पक्ष फोडण्याचं काम करतोय, माझं घरही फोडत आहे, असा संताप त्यांनी व्यक्त केला. भाग्यश्री हलगेकर या अहेरीचे आमदार धर्मरावबाबा अत्राम यांच्या कन्या आहेत. धर्मरावबाबा अत्राम हे अजित पवार गटाचे नेते आहे. मात्र अत्राम यांचे जावई व मुलगी म्हणजेच हलगेकर दाम्पत्याला शरद पवार गटाकडून आपल्या गटात घेण्याचं काम सुरू आहे. या प्रकाराचा संताप आज अत्राम यांनी बोलून दाखवलाय. एक मुलगी गेली तरी एक मुलगी आणि एक मुलगा माझ्याकडे आहे. जी मुलगी बापाची झाली नाही ती तुमची कशी होईल, असं म्हणत त्यांनी हलगेकर कुटुंबावर सुद्धा आगपाखड केली. विरोधकांकडून माझ्या मुलीला हाताशी घेऊन पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे, पण जी मुलगी बापाची नाही झाली ती तुमच्या पक्षाची कशी होणार? माझ्याकडे दुधारी तलवार आहे, माझ्या वाटेला गेलात तर म्यानमधून तलवार बाहेर काढणार. एक मुलगी गेली तरी एक मुलगी आणि एक मुलगा माझ्याकडे आहे. अत्राम घराणं हलगेकर कुटुंबाला नदीत टाकल्याशिवाय राहणार नाही, असा संताप अत्राम यांनी व्यक्त केला. अत्राम म्हणाले, जे माझ्या खुर्चीवर बसण्याचं पाहतील त्यांना बाजूला करण्याचं काम मी करेल. मी या भूमीतील गरीब आणि श्रीमंत अशा सर्व लोकांना सर्वांना समान न्याय दिला आहे. मी सतत काम करत आलो आहे. आता हे मध्येच येऊन अशा प्रकारे वातावरण तयार करत असतील तर त्यांची वाट लावायचं काम आपल्याला करायचंय. मी इमाने इतबारे काम केले. पन्नास वर्ष या भूमीचं रक्षण करण्याचं काम मी केलं आहे. शेवटचा श्वास असेपर्यंत मी काम करत राहणार आहे. एक गेला तरी कुटुंबाची संपूर्ण फौज आज माझ्या मागे उभी आहे, असं अत्राम यांनी स्पष्ट केलं.